रामराम मंडळी, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपण भेटणार आहोत एक अशी व्यक्ती की ज्याने जीवनामध्ये काहीतरी कमवायचं किंवा एक नाव कमवायचं म्हणून त्यांनी एक बिग बॉसमध्ये एंट्री घेतली होती आणि ते आहेत राऊत सर. राऊत सर, तुम्ही काय सांगा सर?
नमस्कार. खूप छान वाटतं तुमच्याशी बोलून. खूप चांगली जर्नी होती माझी बिग बॉसच्या हाऊसमध्ये.
बरोबर.
खूप छोटी जर्नी होती बट खूप यादगार होती. खूप चांगले चांगले टास्क खेळलो आहे मी, घरामध्ये चांगली इन्व्हॉल्वमेंट केली आहे, बऱ्याच गोष्टी आहेत.
ओमकार सर, जेव्हा ही तुमची संधी आली बिग बॉस मराठीची तेव्हा तुमचं पहिलं एक्सप्रेशन काय होतं आणि ही पहिली बातमी तुम्ही कोणासमोर ठेवली?
हां. पहिला म्हणजे मला असे मेसेज येत होते बिग बॉससाठी, बट मला ते फेक वाटत होते पहिला, की अरे असं मला कसं बिग बॉस येऊ शकतं. ते फॉलोअर्स पण कमी होते माझे, सगळ्या गोष्टी होत्या.
येस येस.
तर काही दिवस मी 3-4 दिवस असेच वेस्ट घालवले की हे फेक आहे, फेक आहे करून. पण आता जो व्हिडिओ काढतोय हा, त्यांनीच मला सांगितलंय की त्याचं नाव अनिकेत आहे.
त्याचं नाव काय? वा,
<laughs> तर त्यानेच मला सांगितलंय की तुला ही ऑफर येते, तू त्यांना कॉल बॅक कर. तर त्यांना मी कॉल केला रात्री 2 वाजता आणि तेव्हा मग तसं आमचं बोलणं झालं पुढे, मग आम्ही मीटिंग्स केल्या, मग तसं डन झालं.
पण असं वाटतंय, मला असं वाटतं की तुमच्या ह्या नक्षत्राला योगायोग म्हणून तुमचं आलंय आणि तुम्ही असं एक
हा, नक्कीच हे योगायोग माझं नशीब किंवा मी जे काम करतो आहे त्याचं फळ हे असू शकतं. आणि बॉडीवरती मी मेहनत केलीच आहे, माझ्या लुक्सवरती मी मेहनत केली आहे, सगळ्या गोष्टीवरती मेहनत केलेली आहे. बट एक नशीब फॅक्टर आहे बिग बॉससाठी आणि खूप बोलतो ग्रेटफुल आहे मी जर बिग बॉस हा पहिले माझा प्लॅटफॉर्म आहे, मला लॉन्च केलं आहे बिग बॉस, तर खूप मी आभारी आहे कलर्स आणि बिग बॉस मराठीचे.
येस. आता ह्यापुढे एक स्टेप पुढे जाऊया. ज्यावेळी तुमचा पहिलं पाऊल बिग बॉसच्या घरात पडलं आणि शेवटचं पाऊल बिग बॉस मधून बाहेर पडलं तेव्हा तुमच्या डोक्यात काय विचार होते आणि काय विचाराने आपण पलीकडे काम करून बाहेर पडलो?
जेव्हा घरात यायचं होतं तेव्हा मी जास्त काही विचार घेऊन नव्हतो आलो डोक्यामध्ये की माझी स्ट्रॅटेजी किंवा वेगळं काहीतरी असं काही विचार नव्हते माझे.
येस येस
जसं मी बाहेर आहे, जी माझ्या पर्सनॅलिटी आहे तेच मी आतमध्ये दाखवली आहे.
येस.
मी ऑल इन वन किंवा असं नाही की फक्त राग दाखवला आहे, फक्त राग असं किंवा फक्त गुड बॉय असं नाही. म्हणजे सगळ्या जे मी किचनमध्ये मी जेवण पण बनवतो, मी टास्कमध्ये पण चांगला खेळतो, मी मुद्दे पण मांडतो, तर माझी सगळी साईड मी दाखवलेली आहे. ओमकार एक ऑल इन वन प्लेअर आहे, फक्तच एक ॲग्रेशन किंवा फक्तच टास्क असं नाही.
तो तुमचा टास्क होता, असा कोणता टास्क आहे तो तुम्ही अभिमानाने एकदम खेळला गेलेला आहे?
जसं की मी माझा गेम बघाल, एक महिना मी होतो, माझ्या टास्कमध्ये 99% टास्क मीच जिंकलो आहे आणि एफर्ट सगळ्या टास्कमध्ये लागतातच, स्ट्रेंथ लागते.
पण जास्त कुठला ते जेणेकरून तुम्हाला एकदम
मला अजून पण आठवतो गोणीचा टास्क, जेव्हा मला 2-2 जण खेचत होते, 2-3 जण खेचत होते, मी एका टायमाला 3-3 जणांना पकडून होतो त्या टास्कमध्ये, गोणीच्या टास्कमध्ये.
येस
ते एक मला वाटतं की तिकडे मी एकदम जीव लावून खेळलो आहे किंवा तो टास्क एकदम पर्सनली घेतला होता मी की मला गोणी सोडायचीच नाही आहे शेवटपर्यंत, कितीही खेचला, मला डिफेन्स केला आहे मी त्या गोष्टीबद्दल, त्याचा मला एक प्राऊड आहे की तो टास्क मी दोन्ही जिंकलो.
बरोबर. ज्यावेळी तुम्ही बिग बॉसच्या आतमध्ये होते तेव्हा तुमच्या कुठला कंटेस्टंट जेवढ्या दिवसामध्ये एक महिन्यामध्ये तुम्ही राहिले तर तुम्हाला कुठला स्ट्रॉंग वाटला आणि कुठला लूज वाटला असं तुमच्या मते?
हां, स्ट्रॉंग प्लेअर सगळ्यांना माहिती आहे विशाल. फक्त मी फिजिकली जात नाही, तो मेंटली खूप एक चांगला गेम खेळतोय.
बरोबर आहे.
सगळ्यांना तो दुसऱ्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून खेळतोय ते खरं आहे, पण तो एक त्याचा गेमचा पार्ट आहे. तो एक स्ट्रॉंग प्लेअर आहे, तो पुढे येणार, जसं जसं त्याच्या ती टोळी कमी होणार तो पुढे पुढे येत राहणार, नक्कीच तो तुम्हाला दिसेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि वीक प्लेअर मला असं वाटतं रोशन आहे, कारण अजूनही वीक प्लेअर आहेत, पण रोशनचं नाव हां हां टार्गेट.
कारण की शेवटच्या भागात तुम्ही रोशनला तुम्ही ते सांगू कोणी पाटील.
हां, तर मला असं वाटतं की रोशनला मी टार्गेट काय केलं बेसिकली, तुम्ही टास्क खेळतात किंवा घरामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते किंवा मुद्द्यावरचे बोलणं असतं, ते मला दिसत नाही. सचिन पण वीक आहेत, प्रभू पण वीक आहेत, पण ते नीट बोलतात. जे तुम्हाला विचारलंय, प्रभू खूप लहान आहे सगळ्यांपेक्षा, पण प्रभू मुद्द्याचा बोलतो, प्रभू कमी बोलतो पण मुद्द्याचा बोलतो. सचिन भाऊ कमी बोलतात पण जे त्यांना समोर आहे मुद्दा त्याच्याविषयी बोलतात. तुम्हाला प्रॉब्लेम रोशनची आहे की मुद्द्याशी नाही बोलत, वेगळंच काहीतरी बोलतो, ते मला कुठेतरी वीक वाटतं त्याच्याविषयी.
येस, बघितलं की आज तुम्ही एक महिना तुम्ही बिग बॉसमध्ये राहून आले तर तुम्हाला असं काय वाटतं की कुठली म्हणजे व्यक्ती आहे जी तुमच्या अपोजिशनमध्ये गेली आहे आणि एक व्यक्ती अशी आहे की तुमचे मित्र बनले आहे,
हां, अपोजिशनमध्ये रोशन आहे माझ्या सध्या तरी, जे गेममध्ये होतं. आणि मित्र असा
ती खरोखरची तुमची मैत्री म्हणजे मैत्री किंवा मित्र सारखं झाले?
हां झाल्यात, म्हणजे फर्स्ट डेपासून तर माझा आयुष एक चांगला मित्र आला आहे. आणि विशालची माझी मैत्री जेव्हा जेव्हा संपत होतं, जो बंधन बांधलं होतं, त्यात एक आमची चांगली मैत्री झाली होती.
येस,
पण स्टार्टपासून माझा एकच मित्र राहिला आहे, आयुष.
एकंदरीत बघायला गेलो अकाल गेल्या वेळी तर आयुष्यात तुमचं थोडंसं हे झालं होतं.
हां, ते फक्त गेमसाठी झालं होतं. मी हर्ट होतो, आता अजूनही थोडंसं आहे माझ्या मनामध्ये, बट ते फक्त गेमसाठी होतं. ॲज अ पर्सन तो खूप चांगला आहे. आणि जे पण आमच्यामध्ये झालं होतं ते मला हर्ट झालं होतं, कारण तो माझा एक जवळचा मित्र होता. बट ते ठीक आहे, आम्ही नंतर त्या गोष्टी सॉर्ट केल्या, आम्ही बोललो एकमेकांशी, काही वाद नाही आता. त्याला मध्ये बरं नव्हतं तर मी स्वतः गेलो त्याकडे, त्याच्या हालचाल विचारलं कसं काय आहे. तिकडून एक आमची अजून एक स्ट्रॉंग फ्रेंडशिप दिसून आली. आणि बाहेरही आम्ही वेगळे वेगळे प्रोजेक्ट किंवा सोबत काहीतरी करताना दिसू लोकांना.
आता एकंदरीत तुम्ही जेव्हा बाहेरच्या गोष्टी बिग बॉसच्या घरात तुम्ही उपयोग आणताय आणि बिग बॉसच्या मध्ये तुम्ही जे एकामध्ये शिकलेले आहेत ते तुम्ही बाहेर यूज करणार, याचा काय तुमचं आहे?
हां, बाहेरचं मी माझा एक शांत स्वभाव किंवा एक जशात तसा स्वभाव मी घेऊन गेलो होतो बाहेरून, तो मी यूज केला बिग बॉसमध्ये.
येस,
आणि एक मी गोष्ट शिकलो आहे बिग बॉसमधून की पहिला आपण स्वतःचा विचार केला पाहिजे. दुसऱ्यांचा विचार करण्याच्या आधी आपण स्वतः कोण आहोत किंवा स्वतःचा स्टँड किंवा स्वतःसाठी खेळलं पाहिजे किंवा स्वतःचे मुद्दे बाहेरही आपण लोकांचा विचार न करता पहिला आपण स्वतःचा विचार केला पाहिजे. ही गोष्ट मी शिकलो आहे बिग बॉस.
मुलीच्या बाबतीत.
मुलींमध्ये स्ट्रॉंग मला वाटतं तन्वी.
अच्छा, आता जाता जाता या आपल्या या प्रेक्षकांनी तुम्हाला कॉल दिलेला आहे, तर तुम्ही त्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
हां, प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की जसं तुम्ही मला बिग बॉस सीझन 6मध्ये प्रेम दिलं आहे, तसंच प्रेम माझे पुढच्या वाटचाल आहे त्यासाठी पण द्या. कुठलाही शो असेल किंवा कुठलाही टेलिव्हिजन असो किंवा कुठलाही रियालिटी शो असो, त्यात मला असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम देत राहा, एवढंच मी सांगेन.
येस.